तर थोडं आलोय आपण फॅन्सी डिझाईनमध्ये, दिवाळीसाठी स्पेशल लागणार आहे. बघा, ही ऑर्गन्झा सिल्क साडी आहे कलकत्ताची.
अच्छा.
1290 रुपये रेट आहे, पण आपल्याकडे 50% ऑफमध्ये 690 रुपये.
690 रुपये.
690 रुपये. आणि याच्यामध्ये भरपूर तुम्हाला डिझाईन आहे. हे बघा, 2550 रुपयाची साडी आहे आणि आपल्याकडे फक्त 1290 रुपये.
फक्त 1290 रुपयेमध्ये ऑसम साडी आहे.
येस, हे बघा, साडीचं लुक बघा.
वाव साडी, एक नंबर साडी आहे, खरंच फार सुंदर.
याच्यामध्ये पण डिझाईन्स आणि कलर्स भरपूर बघायला मिळेल तुम्हाला. एक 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 आपण काय, मी फक्त पॅटर्न दाखवतोय ताई, कलर ऑप्शन भरपूर आहे.
बरोबर, कलर ऑप्शन भरपूर असतील याच्यामध्ये.
त्यानंतर बघा, ही 1850ची आहे, जयपुरी, जयपूरची जॉर्जेट बाटिक.
ओके.
हे बघा, ही पण 1800 रुपयाची साडी आहे, आपल्याकडे फक्त 1050 रुपये
दिवाळी फेस्टिव्ह कलेक्शन आहे आणि ऑफरमध्ये.
स्पेशल. याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन्स आणि कलर भरपूर बघायला मिळेल. आणि सध्या एक बघा, हा चेक्समध्ये खूप चालणारा पॅटर्न आहे.
हॉट केक आहे.
पण 2200 रुपयाची साडी आहे, आपल्याकडे फक्त 1290 रुपये,
फक्त 1290 रुपयामध्ये.
1290. असे भरपूर पॅटर्न आहेत आपल्याकडे. हा बघा, जयपुरीमध्ये 950 रुपये, 1800 रुपयाची साडी आहे तर 950.
क्या बात आहे, कसली ऑसम साडी आहे. एक नंबर साडीचा पॅटर्न.
जयपुरी सिल्क. आणि त्याच्यामध्ये बघा, आता खूप चालणारी हॉलिवूड साडी.
बॉलिवूड.
येस, हॉलिवूड बॉलिवूड सगळ्यामध्ये चालते बघा.
<laughs> मस्त आहे, शेडेड आहे कलर, मस्त मस्त डिसेंट आहे.
शेड आहे.
हो, आलिया पण म्हणता येईल आपल्याला. खूप चालते सध्या आयटम.
हा, ती आलियाची साडी होती, ते काय त्याच्यामध्ये वर्क नव्हता, प्लेन होती. ही डिझायनर ब्लाऊज सहित आहे.
वा, फुल वर्कचं ब्लाऊज आहे.
आणि या साडीची रेट आहे बघा 7500ची आहे, हे 5500ला मिळेल आपल्याला.
अच्छा.
आणि याच्यामध्ये पण एकदम ऑसम कलर आहेत, वेगळे वेगळे भरपूर 7 ते 8 कलर मिळतील तुम्हाला.
एक नंबर.
आणि त्यानंतर ही एक बघा नवीन साडी आहे, 3250 रुपयाची साडी आहे. आपल्याकडे ऑफरमध्ये दिवाळीमध्ये स्पेशल 1750 रुपये फक्त.
फक्त.
आणि ह्याला रेडीमेड ब्लाऊज असणार आहे. हा बघा,
अच्छा. फुल मॅचिंग म्हणजे.
हे बघा, फुल मॅचिंग. आणि ब्लाऊजला ऍडजस्टमेंट करायला आतमध्ये जागा आहे भरपूर. तुम्हाला मोठा करायचं मोठा करू शकता, छोटा पाहिजे छोटा करू शकता. एकदम सुंदर साडी आहे.
मस्त.
आणि हे आता बघा एक नवीन चालणारा पॅटर्न रजवाडी.
हा, रजवाडीचं खूप क्रेज आहे.
हे 3500ची आहे, आपल्याकडे सध्या ऑफर दिवाळीच्या ऑफरमध्ये मिळेल तुम्हाला 2150 रुपये.
अच्छा, 2150 रुपयाला. फार सुंदर साडी आहे, फार सुंदर स्कर्ट बॉर्डर आहे, मस्त.
2150. स्कर्ट बॉर्डर आहे आणि ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये छान सुंदर मॅचिंग करून ब्लाऊज बनवलेला आहे बघा.
हो, डिसेंट आहे साडी एकदम.
2150 फक्त. आणि रजवाडीमध्ये आपल्याकडे भरपूर पॅटर्न 4000ची साडी आहे, 2490 रुपये, 2490.
फक्त 2490. जवळपास 40% डिस्काउंट आहे या साडीवर आणि कलर कसला ऑसम आहे तुम्ही बघू शकताय.
आणि याच्यामध्ये अजून सांगायचे, जर तुमचं लॉयल्टी कार्डचा स्क्रीनशॉट घेऊन आलं तर अजून तुम्हाला 5% डिस्काउंट मिळणार स्पेशल.
ओके.
रजवाडीमध्ये एक तर बडकर एक डिझाईन आहे आपल्याकडे बघा.
अनलिमिटेड व्हरायटी आणि अनकॉमन डिझाईन्स आहेत. वाह, कसलं जबरदस्त कलर कॉम्बिनेशन आहे.
आणि हे आपलं स्वतःचं मिलचा माल आहे. ही बघा, ही 5500ची आहे, 3390.
3390 रुपयाला. मस्त.
सगळ्यामध्ये ब्लाऊज जो आहे एकदम डिझायनर असणार आहे. 2490 फक्त. आणि हा याचा ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्टमध्ये, सुंदर ब्लाऊज बनवलेला आहे. आणि हा कलर मॅचिंग बघा,
एक से बढ़कर एक कलर मॅचिंग आहे, इथे बघू शकताय.
5900ची साडी आहे, फक्त 3590. आणि स्क्रीनशॉट घेऊन आलं कार्डचा तर अजून 5% तुम्हाला ॲडिशनल डिस्काउंट मिळेल. डिझाईन बघा,
वाव.
कलर बघा,
सिरियलमध्ये वगैरे अशाच साड्या असतात.
हे सगळे 5000 6000 या रेंजच्या साड्या आहेत. पण आपल्याकडे तुम्हाला सगळे ऑफर 3200 3300 3400, त्याच्यामध्ये 2000 पासून चालू होते.
अच्छा, मस्त.
आणि याच्यामध्ये असं डिझायनर ब्लाऊज असणार. आणि हा एक पॅटर्न बघा, 6000चा आहे, 4200. पूर्ण साडीला काश्मीरी वर्क येणार आहे, काश्मीरी.
4200. वाव, एक नंबर पीस आहे.
आणि याच्यामध्ये पण 7 ते 8 कलर अवेलेबल असतात.
काय रेंज आहे साडीची?
हे 6000ची आहे, 4200ला मिळेल.
4200 रुपये मध्ये.
आणि पिको फॉल फिनिशिंग हे सगळं करून भेटणार आहे. आणि ते जर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन आला तर अजून तुम्हाला 5% ॲडिशनल डिस्काउंट.
5%. राईट.
तर ही बघा काश्मीरी वर्क, ही पण 6000ची आहे, ही 3700,
वाव, खरंच एकाहून एक सुंदर साड्या आहेत. डिझायनर साड्याचं अप्रतिम कलेक्शन आहे यांच्याकडे, सगळं फेस्टिव्ह कलेक्शन.
3700 रुपये.
हो, दिवाळी स्पेशल ऑफरमध्ये आपल्याला 30 ते 40% डिस्काउंट मिळणार आहे.
कलर पण बघायला मिळेल तुम्हाला त्याच्यात. हे परत अजून रजवाडीचा न्यू पॅटर्न आहे, हे पण 6000चं आहे, 3390.
अच्छा.
हा पहा दोन कलर. ही एक बघा ऑर्गन्झा, 190 रुपये,
3000ची 1790.
1790 रुपये.
अरे वा, मस्तच आहे. वाईन कलर ना?
वाईन कलर,
स्कर्ट बॉर्डर पूर्ण सिक्वेन्स वर्क, सॉरी हे स्टोन वर्क आहे.
कलर पण भरपूर बघायला मिळेल तुम्हाला. आणि हे सगळं त्याच रेंजचं आहे बघा, सगळं 4,500 5,000 साडी आहेत, पण आपल्याला 1700 1800 अशी रेंजमध्ये बघायला मिळेल तुम्हाला. ही बघा, ही 1590 रुपयाची,
अच्छा.
3000ची आहे, 50% डिस्काउंट आहे, 1590. हे बघा, ही 2150, पूर्ण भरलेली साडी असते.
वाव, गोटापट्टी वर्क आहे का सिक्वेन्स वर्क आहे?
येस, कट वर्कमध्ये आहे, पण स्टोनचं काम केलेलं आहे त्याच्यावरती.
हम्म.
ही बघा, लाइनिंगमध्ये खूप चालणारी साडी आहे.
हम्म, हम्म.
3000ची आहे, 1990.
हम्म, हम्म. मस्तच आहे.
फॅन्सी डिझाईन दिवाळीसाठी कसं आहे, लोकांना अशा थोडं फॅन्सी म्हणजे वापरायचं असतात.
हम्म, हम्म. हो ना.
तर मग याचं पण कलेक्शन आपण जबरदस्त आणलेलं आहे.
हम्म.
त्याचं फक्त आपण 5% दाखवत आहे सगळं, कारण दाखवायला जमत नाही एवढ्या साड्या आहेत.
बरोबर आहे. स्टॉक बघू शकताय, मागे भरपूर स्टॉक आहे या ठिकाणी. जेवढा पाहिजे तेवढा क्वांटिटीमध्ये मिळेल.
हे बघा,
हम्म.
हे पण 4000ची साडी आहे.
अच्छा.
पूर्ण साडीला अशा मध्ये स्टोन येणार आहे.
हम्म, हम्म.
याची रेंज आहे बघा, ऑफरमध्ये मिळेल तुम्हाला 2350 रुपये.
2350.
हो, आणि त्याचा ब्लाऊज जो आहे ना ताई, पूर्ण भरलेला आहे ना, डिझायनर ब्लाऊज.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, आणि काठ पण असे सुंदर स्टोनची दिलेली आहेत.
हा ब्लाऊज, हा एक पॅटर्न बघा.
हम्म, हम्म.
3300 रुपये याची रेट आहे साडीची, पण आपल्याकडे दिवाळीचा स्पेशल धमाकादार ऑफरमध्ये फक्त 2190,
हम्म, हम्म, हम्म. वाव, साडी डिसेंट आहे एकदम.
2190.
लाईट साडी आहे, डिसेंट आहे साडी.
3300 रुपयाची साडी आहे, 2190 रुपये. पुष्प साडी फक्त 1690,
3500ची 1690.
1690. एकदम बॉलिवूड स्टाईल साडी.
हम्म, हम्म, हम्म. आलिया, दीपिका, कॅटरीनाच्या साड्या आहेत ह्या.
हे पण 3500ची आहे, 1890.
ओके.
हे बघा, तर एकदम स्वस्त आहे.
हम्म.
2500ची साडी फक्त 1390 रुपये,
वा वा, जवळपास अर्ध्या किमतीमध्येच.
1390. लाइनिंगमध्ये तुम्हाला भरपूर आपल्याकडे फॅन्सी फॅन्सी पॅटर्न बघायला मिळेल.
हम्म, हम्म, हम्म.
1200, 1300. आणि आपल्याकडे फॅन्सी डिझायनर साडी जी आहे 300 350 पासून चालू होते. चांगली क्वालिटीची साडी भरलेली जगजग एकदम मस्त 350 पासून पाहिजे त्या रेंजमध्ये 5000, 6, 7, 8, 9.
ओके.
बोलू ना इंटरपेक्षा.